डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काढलेले पक्ष आणि त्या पक्षाला कितपत यश मिळालं या संदर्भाने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या आयुष्यामध्ये संघटना आणि पक्ष, सामाजिक कार्य, राजकीय कार्य, असे शैक्षणिक कार्य असे कार्य केले आहेत. आणि मग या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याचा तर आपल्याला सर्वांना माहितच आहे, परंतु आज आपण चर्चा करणार आहोत त्यांच्या राजकीय कार्याबद्दल. त्यांनी राजकीय किती पक्ष काढले आणि त्या पक्षांची नेमकी त्यांना यश अपयश किती आलं हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. आपण आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर खालचं काळा बटन दाबा, जेणेकरून असे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे दोन पक्ष जे राजकीय पक्ष काढलेले आहेत, त्यामध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि स्वतंत्र मजूर पक्ष, हे दोन पक्ष आपण सुरुवातीला पाहूयात की या दोन पक्षाची नेमकी एकूण राजकीय वाटचाल कशी होती आणि राजकीय पक्ष कसे होते. तर पहिला पक्ष आपण पाहूयात की राजकीय पक्षांमध्ये तो म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस ला स्वतंत्र मजूर पक्षाची त्यांनी स्थापना केली होती. तर या स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केल्यानंतर नेमकं त्याला किती यश मिळालं आपल्या सर्वांना माहीतच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकारण, राजकारण, शिक्षण, अर्थकारण अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले बाबासाहेब राजकारणाकडे मात्र गांभीर्यानं पाहत होते हे आपल्याला नेहमीच लक्षात येतं. मग गांभीर्यानं पाहत असताना त्यांना लोकशाहीची मूळ पाळेमुळे आणि लोकशाहीची मूल्य, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाची मूल्य या भूमीमध्ये रुजावीत म्हणून बाबासाहेब आंबेडकर कायम प्रयत्न करताना दिसून येतात. इंग्लंडच्या धर्तीवर जिथे की सर्वात जुनी अशी लोकशाही, जिथे सर्वात जुन्या अशा लोकशाहीमध्ये बाबासाहेब वावरलेले होते, मग इंग्लंड असेल किंवा अमेरिका असेल, आणि तोच अभ्यास घेऊन बाबासाहेब आंबेडकर भारतामध्ये पक्ष काढतात आणि तो म्हणजे स्वतंत्र मजूर पक्ष जो इंग्लंडच्या धर्तीवर त्यांनी उभा केलेला होता इथल्या कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि कष्टकऱ्यांसाठी आणि अस्पृश्यांसाठी. आणि मग या स्वतंत्र मजूर पक्षाची जी काही धोरणं होती ते धोरणं सर्वात महत्वाचं म्हणजे भांडवलशाहीला विरोध करणे, लोकशाहीचं समर्थन करणे, शैक्षणिक सुविधा आणि इथल्या अस्पृश्यांना हक्क आणि अधिकार मिळवून देणे. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी या पक्षाचे खरं तर सभासद होते आणि मग या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष स्वतः बाबासाहेब होते. त्यांनी हा पक्ष निर्माण केल्यानंतर या पक्षाला फारसं यश मिळालेलं नाही, परंतु या पक्षाचं कार्य मात्र दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर मंदावलं आणि जवळपास भारतातल्या बऱ्याच पक्षाचं कार्य दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर मंदावलं होतं. त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा स्वतंत्र मजूर पक्ष देखील यामध्ये होता, त्यांचं देखील कार्य मंदावलेलं होतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या शेड्यूल कास्ट लोकांना, इथल्या अस्पृश्यांना, दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांनी दुसरा पक्ष स्थापन केला. सतरा ते वीस जुलै एकोणीसशे बेचाळीसच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये नागपूर येथे जे आंदोलन जे जी परिषद भरलेली होती तिथे त्यांनी या पक्षाची घोषणा केली आणि जवळपास या पक्ष स्थापनेच्या वेळी सत्तर हजाराच्या वर लोक देखील उपस्थित राहिलेले होते. शेड्यूल कास्ट फेडरेशन हा त्यांचा दुसरा पक्ष. या पक्षाच्या माध्यमातून म्हणजे all India schedule caste federation ची त्यांनी स्थापना केली आणि ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनचे पहिले अध्यक्ष होते डॉक्टर एन शिवराज होते. आणि मग एन शिवराज यांनी हे या पक्षाचे अध्यक्ष होते, बाबासाहेब आंबेडकर संस्थापक होते आणि मग बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली या पक्षाची निर्मिती झाली. आणि ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनचं आपण पाहिलं असेल की यश अपयश आपण पाहणार आहोत, परंतु सत्तर हजार लोक या पक्षस्थापनेला उपस्थित होते नागपूर येथे आणि मद्रासचे असलेले मद्रासचे असलेले एन शिवराज हे या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पहिले अध्यक्ष म्हणून जाहीर केले होते. आणि मग या पक्षाच्या माध्यमातून खरं तर निवडणुका निवडणुकीला समोर गेले बाबासाहेब. एकोणीसशे बेचाळीसचा काळ आहे ज्या काळामध्ये गांधींची काँग्रेस आणि हे चलेजावचं आंदोलन त्याच काळात सुरू आहे, ज्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन पक्ष स्थापन केला आहे. एकोणीसशे शेहेचाळीसच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पहिल्या निवडणुकीमध्ये म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीसच्या स्वातंत्र्याच्या आधी झालेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीसच्या ब्रिटिश भारतातल्या या निवडणुकीमध्ये या पक्षाला पराभवाला सामोरं जावं लागलं आणि स्वातंत्र्याच्या नंतर म्हणजे एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पक्षानं किती यश मिळवलं, कारण संमिश्र यश मिळवलेलं आपल्याला दिसून येते. शेड्यूल कास्ट फेडरेशन नाव असल्या कारणाने प्रामुख्याने दलित, आदिवासी आणि कष्टकरी, शेतमजूर, अस्पृश्य लोकांसाठीच हा पक्ष आहे असं लोकांना भासत गेलं. आणि याच काळामध्ये एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काजोळकर नावाच्या एका काँग्रेस उमेदवारांनी बाबासाहेबांचा पराभव केला आणि तेव्हा बाबासाहेबांनी त्या पराभवावर अनेक वेळा या पक्षाची चिकित्सा केली, तशी त्यांनी मते देखील मांडलेली आपल्याला दिसून येतात. या पक्षाचं यश अपयश पाहिल्यानंतर सोलापूर मतदारसंघातून पी एन राजभोज नावाचे उमेदवार या पक्षाचे विजयी झालेले होते आणि दुसरे हैदराबाद प्रांतातील करीमनगर करीम नगर येथून आपल्याला सांगता येईल की एम आर कृष्णा कृष्णन हे विजय झालेले होते. असे दोन जे काही उमेदवार विजयी झालेले होते आणि या बावनच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बाबासाहेबांचा पराभव झाला होता. त्यानंतर आपल्याला सांगता येतं की अनेक प्रांतातून, हैदराबाद प्रांत असेल, मद्रास असेल किंवा मुंबई असेल, अशा प्रांतामधून एकूण बारा उमेदवारांचा विजय झाला होता याच पक्षाच्या बॅनरखाली किंवा याच पक्षाच्या नेतृत्वाखाली. त्यानंतर एकोणीसशे चोपन्नची निवडणूक आपल्याला सांगता येते की चोपन्नच्या निवडणुकीच्या नंतर अवघ्या दोन वर्षामध्ये बाबासाहेबांचं निर्वाण झालेलं होतं आणि मग एकोणीसशे चोपन्नच्या भंडारा मतदारसंघातून बाबासाहेब निवडणुकीला पोटनिवडणुकीला उभे होते आणि या पोटनिवडणुकीमध्ये देखील बाबासाहेबांचा पराभव काँग्रेसने केलेला होता. आता अशा पार्श्वभूमीवर बाबासाहेब खचले नाहीत, कारण ते दादासाहेब गायकवाड यांना पत्र लिहितात की माझे कार्यकर्ते या पराभवामुळे खचलेले आहेत किंवा एकूणच शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या ज्या काही राजकीय कामगिरी आहे, म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीसची निवडणूक असेल, बावनच्या सार्वत्रिक निवडणुका असतील, ज्या स्वातंत्र्यानंतर झालेली निवडणूक आहे, त्यानंतर चोपन्नचा पराभव असेल, या पराभवाने लोक कार्यकर्ते खचलेले होते. त्यांना उद्देशून बाबासाहेबांनी अनेक भाषणातून सांगितलेलं होतं की मी एका यांनी काही परा एक, एक दोन पराभवाने मी खचणारा माणूस नाही आणि झाडाची मुळे अजूनही शिल्लक आहेत. झाडं वार वाऱ्या वादळात जरी गेलं असलं तरी झाडाची मुळं मात्र तग धरून आहेत आणि म्हणून मी खचणार नाही असं बाबासाहेब म्हणतात. आणि एकोणीसशे चोपन्नच्या पराभवाच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी दादासाहेब गायकवाडांना पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता आपल्याला सार्व सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात असताना किंवा येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना शेड्यूल कास्ट फेडरेशन हे नाव आता बाजूला ठेवून आपल्याला सर्वव्यापी एखादा पक्ष उभा करावा लागेल, ज्यामुळे इतर हिंदू मतदार देखील आपल्याकडे वळतील, त्यांचे मतं देखील आपल्याला पडतील, इतर समाजाचे मतं आपल्याला पडतील. यासाठी सर्वव्यापी अशा पक्षाची भूमिका बाबासाहेबांनी मांडलेली होती आणि ती संकल्पना होती रिपब्लिकन पक्षाची. म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची जी भूमिका होती, रिपब्लिकन पक्षाची भूमिका होती. आणि मग ही भूमिका बाबासाहेबांनी तसं पत्र लिहून दादासाहेब गायकवाडांना पत्र लिहून कळवलं होतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चोपन्नच्या या पत्राच्या नंतर छप्पन मध्ये बाबासाहेबांचं निर्माण झालं आणि खरं तर बाबासाहेबांच्या या संकल्पनेतला व्यापक असा सर्वव्यापी पक्ष म्हणजे सर्व समाजाला, सर्व समुदायाला, सर्व जातीला, सर्व धर्माला एकत्र घेऊन जाण्याचा जो काही बाबासाहेबांचा अजेंडा होता तो अजेंडा राहून गेला आणि बाबासाहेबांचं निर्माण झालं. त्या पक्षाची निर्मिती त्या पत्राच्या आधारावर त्यांच्या अनुयायांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या पक्षाची निर्मिती बाबासाहेबांच्या निर्वाणानंतर केलेली आपल्याला दिसून येते. आणि मग ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमधले दोन पक्ष आपल्याला महत्वाचे सांगता येतात, ते म्हणजे स्वतंत्र मजूर पक्ष आणि दुसरा म्हणजे शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि संकल्पना मांडलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजे रिपब्लिकन पक्ष. अशा तीन पक्षाची संकल्पना निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून झाल्याचं आपल्याला सांगता येतं. धन्यवाद.